आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये कुठल्या मतदारसंघात सगळ्यात जास्त चुरशीची निवडणूक होईल याची जर यादी केली तर त्यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाचं नाव हे सगळ्यात वरती असेल, याबाबत कोणाचंच दुमत असणार नाही. पंकजा मुंडेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवून भाजपनं आधीच हा मतदारसंघ सुरक्षित केलाय. धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे हे तिन्ही भावंड या लोकसभा निवडणुकीत एकाच महायुतीत असणार आहेत. त्यामुळे आता तरी पंकजा मुंडेंचं पारडं जड दिसत असलं तरी पण एक गोष्ट विसरायला नको, ती म्हणजे बीड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फूट जरी पडली असली तरी शरद पवारांनी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एक मास्टर स्ट्रोक खेळलाय. आता जातीय समीकरणांच्या आधारे पंकजा मुंडे अडचणीत येऊ शकतात का? शरद पवारांची खेळी यशस्वी होणार का? sharad pawar नेमकं कोणाला पंकजा मुंडेंच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढायला लावणार आणि त्याचा काय परिणाम होणार? हे बीडचं राजकारण सोपं नाही, ते आपण समजून घेऊ. पण त्याआधी तुम्हाला आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि एक गोष्ट विसरायची नाही, ती म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला. तर आता मूळ मुद्द्याकडे वळू. खरं तर बीडमध्ये पंकजा मुंडेंचं नाव घोषित करून भाजपनं कुरघोडीच्या राजकारणात महाविकास आघाडीवर पहिली मात केली होती. पंकजा मुंडेंचे तमाम विरोधक आता एकाच महायुतीत आल्यामुळं पंकजा मुंडेंना ही लोकसभा निवडणूक सोपी जाईल असं वाटत असतानाच पवारांची एंट्री झाली आणि वारं बदललं. बजरंग सोनवणे यांनी याआधी प्रीतम मुंडेंच्या विरोधात 2019ला निवडणूक लढवली होती. त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादीच्या जीवावर तब्बल 4.5 लाख मतं देखील मिळवली होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बजरंग सोनवणे हे अजितदादांच्या गटात होते. पण निवडणुकीची चाहूल लागताच त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि बजरंग सोनवणेंना तिकीट मिळेल असं वाटत होतं, तेव्हाच या सगळ्या राजकीय नाटकामध्ये एंट्री झाली ती ज्योती मेटेंची. पंकजा मुंडेंना भाजपनं तिकीट दिल्यानंतर बीडमधलाच एक प्रभावशाली घटक असलेला शिवसंग्राम पक्ष हा नाराज झाला. या पक्षानं त्यांच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली आणि ज्योती मेटेंच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. शरद पवारांनी ज्योती मेटेंचा बीडमधून लोकसभा उमेदवारीसाठी का विचार केला असावा याची 5 कारण आधी आपण समजून घेऊ. आता पहिलं कारण म्हणजे jyoti mete यांचं मराठा कार्ड. दिवंगत नेते vinayak mete यांच्या पत्नी असलेल्या jyoti mete या सध्या शासकीय सेवेत आहेत. डॉक्टर असलेल्या jyoti mete एक सुशिक्षित उमेदवार आहेतच, शिवाय त्या मराठा समाजातल्या. आता बीडमध्ये मराठा समाजाचं लक्षणीय मतदान आहे. बीडमधल्या प्रत्येक निवडणुकीत मराठा समाजाची मतं ही कायम महत्त्वाची ठरतात. vinayak mete हे मराठा समाजाचे मोठे नेते होते. महाराष्ट्रासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. मराठा आरक्षणासाठीच प्रवास करत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे vinayak mete यांच्या मागे शिवसंग्राम पक्ष आणि मराठा समाजाची मोठी ताकद आहे. त्याचा फायदा ज्योती मेटेंना होऊ शकतो आणि म्हणूनच शरद पवारांनी ज्योती मेटेंचं नाव पुढं केलेलं असू शकतं.
आता दुसरं कारण आहे ते ज्योती मेटेंचं महिला कार्ड. पंकजा मुंडेंना तिकीट देऊन भाजपनं महिला कार्ड खेळले. भाजप पक्ष महिलांना प्रतिनिधित्व देतो असा संदेश त्यांना द्यायचा आहे. त्यामुळे जर पंकजा मुंडेंच्या विरोधात पुरुष उमेदवार दिला तर त्याचा कुठेतरी फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. याचा विचार शरद पवारांनी नक्कीच केलेला असावा आणि jyoti mete महाविकास आघाडीच्या उमेदवार झाल्या तर त्यांचं डॉक्टर असणं, सुशिक्षित असणं, महिला असणं या सगळ्याच गोष्टी पथ्यावर पडू शकतात आणि म्हणूनच ज्योती मेटेंची उमेदवारी ही राष्ट्रवादीतून सध्या पक्की मानली जाते. शिवाय ज्योती मेटेंना सहानुभूतीची लाट आहे. vinayak mete यांचा मृत्यू हा रोड अपघातात झाला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचा प्रवास करत असताना विनायक मेटेंचा मृत्यू झाला. vinayak mete हे भाजपकडून विधान परिषदेवर आमदार होते. त्यांच्या मृत्यूनंतर शिवसंग्राम पक्षानं मेटे यांच्या घरातल्या व्यक्तीला आमदारकी किंवा खासदारकी द्यावी अशी इच्छा व्यक्त केली होती, पण ती अद्याप भाजपकडून पूर्ण करण्यात आली नाही. त्यामुळे मेटे समर्थकांमध्ये कुठेतरी असंतोष होता. मराठा समाजासाठी काम करताना आपल्या नेत्याचे प्राण गेले ही भावना तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये रुजलेली आहे. या अपघाती मृत्यूमुळे विनायक मेटेंना सहानुभूती देखील आहे. त्यामुळे याचा लाभ हा ज्योती मेटेंना उमेदवारी दिल्यास लोकसभेत महाविकास आघाडीला होऊ शकतो असा राजकीय आडाखा कोणी बांधल्यास त्यात नवल नाही. त्या jyoti mete या एक भक्कम उमेदवार म्हणून समोर येतात. आता पुढचं कारण आहे ते अर्थात मराठा विरुद्ध वंजारी. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक कायम मराठा विरुद्ध वंजारी होते. पंकजा मुंडे वंजारी आहेत, पर्यायानं ओबीसी आहेत. महाराष्ट्रात जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे ओबीसी आणि मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालेले आहे. या ध्रुवीकरणामुळे जर लोकसभेचे उमेदवार देखील मराठा विरुद्ध वंजारी या समाजातून असतील तर तसंच मतदान देखील होऊ शकतं. जातीय आधारावर जेव्हा मतदान होतं तेव्हा पक्ष बाजूला राहतात आणि व्यक्तिकेंद्रित मतदान होतं. ही गोष्ट शरद पवारांशिवाय अजून कोणाला चांगली माहिती असणार. तेव्हा jyoti mete यांना उमेदवारी देऊन महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीचा फायदा sharad pawar यांच्या गटानं उठवल्यास त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आता पुढचा मुद्दा आहे तो अर्थात अँटी इन्कम्बन्सीचा. बीड लोकसभा मतदारसंघ हा गेली 20 ते 25 वर्ष मुंडे घराण्याकडे. भाजपनं जो सर्वे केला होता त्या सर्वेमधनं बीड लोकसभा मतदारसंघात pritam munde यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून आल्यामुळं त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि हेच तिकीट देण्यात आलं त्यांच्या सख्या मोठ्या बहिणीला म्हणजेच पंकजा मुंडेंना. 20 ते 25 वर्ष मुंडे घराण्याची सत्ता बीड लोकसभा मतदारसंघात असूनही म्हणावा तितका विकास या मतदारसंघात नाही. पाण्याचे प्रश्न तसेच आहेत, रस्त्यांच्या मूलभूत सेवा देखील अनेक दुर्गम भागात नाहीत. हे सगळे मुद्दे लक्षात घेता pritam munde यांच्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका पंकजा मुंडेंना बसू शकतो. दुसरीकडे jyoti mete हे नाव आणि चेहरा दोन्ही नवा असल्यामुळे त्यांना मतदारांकडून एक संधी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता jyoti mete या पंकजा मुंडेंच्या विरोधात एक तगडा उमेदवार असू शकतात का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.